नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बीड जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या अपघातात 12 जण ठार, बीड जिल्ह्यावर शोककळा. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात शेतकरी सुकाणू समितीची मंत्रिगटाच्या सदस्यांसोबत बैठक सुरू. जलयुक्त शिवार अभियानामुळे राज्य सुजलाम सुफलाम होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत आज राफेल नदाल आणि स्टॅनलस वावरिका यांच्यात विजेतेपदासाठी झुंज. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत दक्षिण आफ्रिका आमनेसामने, भारतासाठी विजय आवश्यक. आणि मुंबई शहर आणि उपनगरात पावसाची हजेरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात समुद्र खवळलेला असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. आज सकाळी झालेल्या दोन भीषण अपघातांमुळे बीड जिल्ह्यावर शोककळा पसरली. दोन्ही अपघातात एकूण 12 जण ठार झाले आहेत. त्यातला पहिला अपघात अहमदनगर बीड रस्त्यावर धानोरा घाटात आज पहाटे 4 वाजता खाजगी बसला झाला. यात 8 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयात नेताना मृत्यू झाला. जखमींना तत्काळ अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. मृतांमध्ये केज, अंबाजोगाई आणि लातूर तालुक्यातले रहिवासी आहेत. धानोरा घाटात चालकाचा बसवरचा ताबा सुटून बस 20 ते 25 फूट खोल खाली दरीत कोसळली.
तर त्यामध्ये पुणा, शिरूर वेगवेगळ्या ठिकाणाहून प्रवासी बसलेले होते. पहाटे 4च्या आसपास आठवड घाट, बीड डिस्ट्रिक्ट नगर बॉर्डरवरती धानोरा गावाच्या हद्दीमध्ये ती ट्रॅव्हल्स ड्रायव्हरचा कॉर्नरवरती ताबा सुटल्यामुळं ती बस बाजूच्या खड्ड्यामध्ये जाऊन पलटी झाली. तर या घटनेमध्ये आत्तापर्यंत 9 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि 22 जणांवर उपचार सुरू आहेत अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटल येथे. जखमींची प्रकृती स्थिर आहे, त्याबाबत या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
दुसरा अपघात गेवराई तालुक्यातल्या सोनवाडी फाटा इथे घडला. बोअरचा ट्रक पलटून त्यातल्या 3 कामगारांचा मृत्यू झाला तर अन्य एक गंभीर जखमी झाला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातात 6 जण जखमी झाले आहेत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरही आज दुपारी 12च्या सुमाराला स्कूटी आणि कारची धडक होऊन झालेल्या अपघातात दोघे जण ठार झाले. महामार्गावरील मोडनिंब गावाजवळ हा अपघात झाला.
राज्यात सध्या चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत शेतकरी सुकाणू समितीच्या पदाधिकाऱ्यांची मंत्रिगटासोबत बैठक सुरू झाली आहे. राज्य मंत्रिमंडळातील चंद्रकांत पाटील, पांडुरंग फुंडकर, दिवाकर रावते, गिरीश महाजन तसंच सुभाष देशमुख या बैठकीला उपस्थित आहेत. सुकाणू समितीतर्फे राजू शेट्टी, बच्चू कडू, रघुनाथदादा पाटील आदी बैठकीत सहभागी झाले आहेत. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते अजित नवले यांनी मागण्यांचं निवेदन सादर केलं. बैठकीला जाण्यापूर्वी सुकाणू समितीतील नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
आधारित रास्त भाव मिळाला पाहिजे आणि भाव न मिळाल्यामुळे झालेले कर्ज माफ केले पाहिजे. हे कर्जमाफीमध्ये अल्पभूधारक आणि अमुक तमुक असलं काही नाही, सर्व शेतकऱ्यांची सर्व कर्ज माफ करा, ही भूमिका आहे याच्यामध्ये आमची.
दरम्यान या बैठकीला उपस्थित राहण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या काल मुंबईत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सुकाणू समिती ठाम असून शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्याची प्रमुख मागणी आम्ही या बैठकीत करणार असल्याची माहिती राजू शेट्टी यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. अंतिम तोडगा निघेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. राज्याच्या विविध भागात जिव्हाळ्याच्या असलेल्या प्रश्नांबाबत राज्य शासन करत असलेल्या व्यापक उपाययोजनांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमात दिली. या कार्यक्रमाच्या आजच्या भागात पाणी विषयावर मुख्यमंत्र्यांनी जनतेशी संवाद साधला. साधारण 18,000हून अधिक जणांनी यात सहभागी होऊन पिण्याचं पाणी, जलयुक्त शिवार, शेततळं, राज्यातले रखडलेले सिंचन प्रकल्प अशा विविध मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले. आज सकाळी 10 वाजता या कार्यक्रमाचं प्रसारण झालं. त्याचं पुनःप्रसारण उद्या दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून संध्याकाळी 5:30 वाजता करण्यात येईल. तर आकाशवाणीच्या सर्व वाहिन्यांवरून या कार्यक्रमाचं प्रसारण उद्या आणि परवा सकाळी 7:25 केलं जाईल.
जलयुक्त शिवार सारखी योजना असेल, आज पोपटरावजी या ठिकाणी आहेत, पोपटरावजी असतील, अण्णा हजारेजी असतील, आपलं शिरपूर पॅटर्न असेल, राजेंद्र सिंगजी असेल, वेगवेगळ्या लोकांच्या मदतीनं एक मोठी पाण्याची चळवळ ही महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली आणि या चळवळीतून आज जवळजवळ 12-12.5 लाख हेक्टर आपण संरक्षित सिंचन क्षमता तयार केली आणि त्यासोबत जवळजवळ आता 11,000 गावं ही आपण दुष्काळमुक्त करतोय, ते टँकरमुक्त करतो आहोत आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राला जलस्वराज्याकडे नेण्याचा आपला प्रयत्न आहे.
परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या हस्ते आज 2017च्या कैलाश मानसरोवर यात्रेचं औपचारिक उद्घाटन झालं. या यात्रेसाठी 58 भाविकांची पहिली तुकडी उद्या नवी दिल्लीहून रवाना होईल. या यात्रेसाठी यंदा सुमारे 2000 भाविकांनी नाव नोंदणी केली होती.
नवी दिल्लीत IITमध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत अर्थशास्त्र शिक्षक कार्यशाळेचं उद्घाटन केलं. एक आठवडा चालणाऱ्या या कार्यशाळेत भारतीय अर्थव्यवस्था, विमुद्रीकरण, वस्तू आणि सेवा कर यासह खुली अर्थव्यवस्था या विषयांवर मुख्य वित्त सल्लागार अरविंद सुब्रमण्यम व्याख्यानं देणार आहेत. ज्ञान आणि कौशल्य यासाठी शैक्षणिक संस्थांची नितांत आवश्यकता असून प्रत्येकाला विविध विषयांसोबत अर्थशास्त्राचं ज्ञान असणंही आवश्यक आहे, असं जेटली म्हणाले.
Need to continuously keep upgrading your own knowledge on different subjects. And that is what really the Indian society needs. And when we say that it's meant for teachers and academics, it's meant for teachers, students, I think it's equally meant for policymakers.
तर शिक्षणासंदर्भात केंद्र सरकारने अनेक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवले आहेत, अशी माहिती जावडेकर यांनी यावेळी दिली.
एक मोदी सरकार की नई पहल है, क्योंकि आज तक हमने ATM सुना था, एनी टाइम मनी. ये ATL है, any time learning, anywhere learning, forever learning, इसकी ये शुरुआत है. तो ये जो हम कर रहे हैं, ये एक ज्ञान का विमुक्त होना ही ज्ञान का सही रूप है. और इसीलिए स्वयं is a revolution in making, और स्वयं देश की शिक्षा का पूरा नक्शा बदल देगा.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली वस्तू आणि सेवा कर परिषदेची 16वी बैठक नवी दिल्लीत सुरू झाली. परिषदेने याआधी जाहीर केलेल्या काही दरांबाबत उद्योग जगताने नाराजी व्यक्त केल्यानंतर काही दरांचा आढावा बैठकीत होण्याची शक्यता आहे. याशिवाय मसुदा नियमांमध्येही परिषद काही सुधारणा करू इच्छिते. 3 मे रोजी झालेल्या बैठकीतल्या इतिवृत्ताला मान्यता देणं हा या बैठकीचा महत्त्वाचा अजेंडा आहे. जीएसटीद्वारे प्रस्तावित करण्यात आलेले काही दर सध्याच्या दरापेक्षा जास्त आहेत, त्यामुळे त्याचा आढावा घेण्याची मागणी उद्योग जगताने केली आहे. जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ भागात, कृष्णा खोऱ्यात आणि बिंबर सेक्टर या भागात पाकिस्तानी लष्कराने काल रात्री आणि आज सकाळी नियंत्रण रेषेवर पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणावर गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा केला.
नागरी वस्ती आणि लष्करी छावण्या त्यांच्या लक्ष्य होत्या. कृष्णा खोऱ्यात काल रात्री 8 वाजता हा गोळीबार सुरू झाला. याला भारतीय लष्कराने चोख प्रत्युत्तर दिलं. ही चकमक 3 तास सुरू होती. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, अशी माहिती लष्करी प्रवक्त्यांनी दिली. भिंबर सेक्टर इथेही आज सकाळी पाकिस्तानी लष्कराने शस्त्रसंधीचं उल्लंघन करत जोरदार गोळीबार केला. भारताकडूनही त्याला चोख प्रत्युत्तर देण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं. आयकर परतावा भरताना तसंच पॅन कार्डसाठी अर्ज करताना 1 जुलैपासून आधार आवश्यक राहणार असल्याचं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने म्हटलं आहे. ज्यांना पॅन मिळाला आहे आणि आधार क्रमांकही आहे किंवा आधार क्रमांक प्राप्त करण्यासाठी पात्र आहे, त्यांनी पॅन क्रमांक आधारला जोडण्यासाठी प्राप्तिकर अधिकाऱ्यांना कळवावं असं मंडळाने कळवलं आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने अंशतः दिलासा दिला होता. आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं स्थान उंचावण्याचं कार्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं असून त्यांनी देशाला विकासाचा मार्ग दाखवला, असे गौरवोद्गार गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी काढले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथे आयोजित सबका साथ सबका विकास या कार्यशाळेत ते बोलत होते.
नरेंद्र मोदींनी या देशाला जर काय दिलं असेल तर मी एका वाक्यात सांगतो, या देशाला त्यांनी पहिल्या खेपेला होप्स दिले आहेत. लोकांमध्ये एक आशावाद निर्माण झालेला आहे. मोदीजींनी जर काय दिलं असेल तर ती एक वेगळी मनस्थिती, चेंज इन माइंडसेट. आणि हा केवळ देशातल्या भारतीयांना असं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आज देशाचं स्थान वर नेण्यामध्ये मोदीजींचा एक मोठा 99% त्यांचं श्रेय आहे.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टने आयोजित केलेल्या या कार्यशाळेत सरकारने गेल्या 3 वर्षात सुरू केलेल्या योजना आणि उपक्रमांचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. कर्ज फेडण्याच्या बाबतीत कोकणातले शेतकरी अग्रेसर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारने गरीब, आदिवासी, दलित आणि वंचितांच्या विकासाचं ध्येय ठरवून गेल्या 3 वर्षात अनेक योजना राबवल्या. या योजनांद्वारे गोरगरिबांना थेट त्यांच्या बँक खात्यातच लाभ पोचवण्याला शासनाने प्राधान्य दिल्यामुळे गरिबांचा विकास होत आहे, असं मत केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातल्या पाल इथे आदिवासी घटकांचा मेळावा झाला. त्यावेळी सरकारच्या विविध योजनांची माहिती भामरे देत होते. या मेळाव्याला खासदार AT Nana Patil, खासदार रक्षा खडसे, आमदार एकनाथ खडसे, आमदार हरिभाऊ जावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
यावेळी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना गॅस जोडण्याचं वाटप करण्यात आलं. तसंच रावेर तालुक्याच्या वतीने सैनिक कल्याण निधीसाठी 1 लाख रुपयांचा धनादेश भामरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. महिला उद्योजक घडवण्याचं आणि त्यांना सक्षम करण्याचं कार्य भारतीय महिला उद्योजक या संस्थेकडून करण्यात येतं. ही बाब लक्षात घेऊन या संस्थेस शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असं प्रतिपादन उद्योग आणि खनिकर्म मंत्री सुभाष देसाई यांनी केलं. मुंबईत काल भारतीय महिला उद्योजक संघटनेच्या महाराष्ट्र शाखेचं उद्घाटन उद्योग मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. IT क्षेत्रात मोठ्या प्रमाणात महिला कार्यरत आहेत, मात्र या क्षेत्राशी संबंधित हार्डवेअर वस्तूंचं उत्पादन त्या तुलनेने कमी आहे. या हार्डवेअर उत्पादनाच्या क्षेत्रातही महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. राज्यात जुलैपासून राजकीय भूकंप होईल असं सांगणारे खासदार संजय राऊत भूकंप मापन यंत्र आहेत काय, अशा शब्दात राऊत यांच्यावर भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि आमदार आशिष शेलार यांनी टीका केली. कोल्हापुरात प्रेस क्लबच्या कार्यालयात वार्तालाप कार्यक्रमात ते काल बोलत होते. दिवाकर रावते ज्येष्ठ आणि अनुभवी मंत्री आहेत. एखाद्या समितीत नियुक्ती करणं हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो, मात्र हे त्यांना माहीत नसावं हे दुर्दैवी आहे असंही शेलार म्हणाले. कर्नाटकात जय महाराष्ट्राला होणाऱ्या विरोधाबाबत बोलताना ते म्हणाले, जय महाराष्ट्राला विरोध करणं म्हणजे भारत माता की जय म्हणण्याला विरोध आहे. संपूर्ण देश एकच आहे, हीच भावना सर्वांची पाहिजे असं शेलार यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे जलयुक्त शिवार योजनांसारख्या शेतकऱ्याला स्वावलंबी बनवण्याच्या अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकार राबवत आहे. शेतकऱ्यांनी त्याचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं राज्याचे पर्यटन विकास आणि रोजगार हमी योजना तसंच नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या आवगे गावात चावडी वाचन कार्यक्रमात ते काल बोलत होते. शेतकऱ्यांना सातबारा उतार्यांची वारंवार गरज भासते, त्यामुळे लवकरच सातबाराचं संगणकीकरण करून तो मिळवणं सोपं होणार आहे असं ते म्हणाले. गेल्या 2.5 वर्षात शेतीच्या समृद्धीसाठी सरकारने 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली. त्यातून 11,095 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली. तसंच यावर्षी 3,370 कोटी रुपये विम्यासाठी शेतकऱ्यांना देण्यात आले अशी माहितीही रावल यांनी दिली. या दौऱ्यात शहादा इथल्या तालुका क्रीडा संकुलाचं लोकार्पणही त्यांनी केलं.
शिवसेनेच्या धमक्यांना आम्ही घाबरत नाही, तसंच धमक्या देण्याचे अधिकार संजय राऊत यांना नाहीत असं सांगत भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्या शायना एनसी यांनी काल शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं. मोदी सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भाजपने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला भेट देऊन सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. त्यानिमित्त पुणे शहरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सकारात्मक असून त्यादृष्टीने दीर्घकालीन आणि अल्पकालीन उपाययोजना केल्या जात आहेत. शिवाय महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरली असून बाहेरील देशातही त्याची दखल घेतली गेल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय सरकारच्या 3 वर्षांच्या कालावधीतील विविध विकास कामांची माहिती त्यांनी दिली. मुलींचा जन्मदर असाच झपाट्याने कमी होत राहिला तर भविष्यात मोठी समस्या निर्माण होईल, म्हणून मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष उमाताई तायडे यांनी केलं. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या वतीने PCPNDT अर्थात बेटी बचाव बेटी पढाव सरपंच कार्यशाळेचं काल आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी त्या बोलत होत्या. केंद्र सरकारने 1994 मध्येच स्त्री भ्रूण हत्या कायदा संमत केला, पण मुलींचा जन्मदर झपाट्याने कमी होत असल्याचं समोर आल्यावर प्रशासनाने 42 डॉक्टरांवर कारवाई केली असं जिल्हाधिकारी चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सांगितलं. ग्रामीण भागातल्या पतसंस्था या शेतकरी सर्वसामान्यांच्या हक्काच्या पतसंस्था आहेत, त्यामुळे त्यांचं स्थैर्य वाढत आहे. एकविरा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही नेहमीच शेतकरी सर्वसामान्य नागरिकांचं हित ठेवून काम करेल असा विश्वास खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला. कार्ला इथल्या बेहरगावात काल एकविरा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अनंत तरे यांच्या उपस्थितीत बारणे यांच्या हस्ते एकविरा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या शाखेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. गोव्यातल्या सर्व 186 पंचायती समित्यांसाठी आज मतदान सुरू झालं. 1450 वॉर्डमध्ये ही निवडणूक होत असून एकूण 5297 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. सुमारे 7,49,000 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. राज्य निवडणूक आयोगाने 70 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून घोषित केली आहेत. राज्यात सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
रेणापूर नगरपंचायतीवर रेणापूर विकास आघाडीने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. नगरपंचायत कार्यालय इथे पार पडलेल्या विशेष बैठकीत रेणापूर नगरपंचायतीचे पहिले नगराध्यक्ष म्हणून अभिषेक आकनगिरे यांची तर उपनगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या राबियाबी शेख यांची निवड झाली आहे. रेणापूर नगरपंचायतीच्या 17 जागांसाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपचे 8, काँग्रेसचे 6, राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 आणि 2 अपक्ष उमेदवार विजयी झाले होते. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं म्हणत करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे असं जीवनाचं सार सांगणाऱ्या साने गुरुजी यांची आज पुण्यतिथी. स्वातंत्र्य सैनिक, समाजवादी विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते आणि साहित्यिक असे साने गुरुजींचं बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. इंग्रजी साहित्यात MA पदवी मिळवल्यानंतर त्यांनी अंमळनेर इथे शिक्षक म्हणून कार्य केलं. 1928मध्ये त्यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केलं. महात्मा गांधींच्या विचारसरणीचा मोठा प्रभाव त्यांच्यावर होता. त्यामुळे त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून सविनय कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला. समाजातील जातीभेद, अस्पृश्यता यासारख्या अनिष्ट रूढी आणि परंपरांना साने गुरुजींनी नेहमीच विरोध केला. 1948मध्ये त्यांनी साधना साप्ताहिक सुरू केलं. त्यांच्या साहित्यात मानवतावाद, सामाजिक सुधारणा आणि देशभक्ती ही मूल्य ठाई ठाई दिसतात. श्यामची आई या त्यांच्या पुस्तकावर आधारित चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्काराचा सन्मानही लाभला. 5 वेळा जगज्जेता ठरलेल्या भारताचा बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद याला अल्टीबॉक्स नॉर्वे स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा पराभव पत्करावा लागला. स्टॅवंगर इथे झालेल्या स्पर्धेत आनंदला हॉलंडचा अनिश गिरी याच्याकडून चौथ्या फेरीत पराभव पत्करावा लागला. दुसऱ्या फेरीतही त्याला रशियाच्या व्लादिमीर क्रॅमनिक याच्याकडून पराभव पत्करावा लागला. टेनिस. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत आज राफेल नदाल आणि स्टॅनलस वावरिका यांच्यात विजेतेपदासाठी झुंज होईल. 3 वेळा विजेत्या ठरलेल्या वावरिकानं जागतिक क्रमवारीत अव्वल असणारा अँडी मरे याच्यावर मात करत अंतिम फेरी गाठली. दुसऱ्या उपांत्य सामन्यात 9 वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या राफेल नदालनं ऑस्ट्रियाच्या डॉमिनिक थेईमला पराभूत केलं. दरम्यान महिला एकेरीत काल लॅटिव्हियाची जेलेना ॲस्टोपेंको अजिंक्य ठरली आहे. बिगर मानांकित जेलेना हिने तृतीय मानांकित सिमॉन हेलेपला 4-6, 6-4, 6-3 असं पराभूत केलं.
पुरुष दुहेरीच्या स्पर्धेत काल न्यूझीलंडचा मायकेल व्हिनस आणि अमेरिकेचा रायन हॅरिसन यांच्या जोडीने मेक्सिकोचा सँटियागो गोलेज आणि अमेरिकेच्या डोनाल्ड यंग या जोडीचा 7-6, 6-7, 6-3 असा पराभव करत विजेतेपद मिळवलं. क्रिकेट. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेसोबत होत आहे. नाणेफेक जिंकून भारताने प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला आहे. भारतीय संघात एकमेव बदल करण्यात आला असून उमेश यादवच्या जागी आर अश्विनला संघात स्थान मिळालं आहे. स्पर्धेतलं आव्हान टिकवण्यासाठी भारताला आजचा सामना जिंकणं आवश्यक आहे. स्पर्धेच्या अ गटात पावसामुळे व्यत्यय आलेल्या सामन्यात काल इंग्लंडने ऑस्ट्रेलियावर डकवर्थ लुईस नियमानुसार विजय मिळवला. कालच्या सामन्यात पराभूत झालेला ऑस्ट्रेलिया स्पर्धेबाहेर पडला आहे, तर इंग्लंड आणि बांगलादेश याआधीच उपांत्य फेरीत दाखल झाले आहेत. हवामान. मुंबई शहर आणि उपनगरात आज पावसाने दमदार हजेरी लावली. ठाणे आणि पालघरमध्येही मेघगर्जनेसह हलका पाऊस झाला. यवतमाळ आणि नागपूरमध्ये ढगाळ वातावरण असून रायगडमध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी रिमझिम पाऊस झाला असून समुद्र खवळलेला असल्याने मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान येत्या 36 तासात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याची तसंच पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासात मुंबई आणि परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बीड जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या अपघातात 12 जण ठार, बीड जिल्ह्यावर शोककळा. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात शेतकरी सुकाणू समितीची मंत्रिगटाच्या सदस्यांसोबत बैठक सुरू. जलयुक्त शिवार अभियानामुळे राज्य सुजलाम सुफलाम होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत आज राफेल नदाल आणि स्टॅनलस वावरिका यांच्यात विजेतेपदासाठी झुंज. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम गोलंदाजीचा निर्णय. आणि मुंबई शहर आणि उपनगरात पावसाची हजेरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात समुद्र खवळलेला असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.